कर्जत पोलिसांचा धडाकेबाज कारवाई. JugarAdda उद्ध्वस्त, नऊ जण अटक. Nandgaon गावात कर्जत पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. गावातील घराच्या आडोशाला सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर छापा टाकून नऊ जणांना अटक करण्यात आली. आरोपींकडून चार हजार रुपयांहून अधिक रोख रक्कम आणि जुगार साहित्य जप्त करण्यात आले आहे. रविवारी दुपारी दोनच्या सुमारास KarjatPolice गस्त घालत असताना पोलिसांना गुप्त माहिती मिळाली. Nandgaon शिवारात सुभाष काकडे यांच्या घराच्या आडोशाला तर्क नावाचा हारजितीचा जुगार खेळवला जात असल्याची माहिती मिळताच पोलिसांनी पंचांच्या उपस्थितीत छापा टाकला. छाप्यात आरोपींना रंगेहात पकडण्यात आलं. पोलिसांनी केलेल्या तपासणीत नऊ जणांकडून एकूण चार हजार एकशे वीस रुपये रोख रक्कम आणि जुगार साहित्य जप्त करण्यात आले. अटक आरोपींमध्ये नशीर हुसेन सय्यद, दमाजी संभाजी बागल, सुभाष विठ्ठल काकडे, रावसाहेब भानुदास गायकवाड, अशोक भागुजी घालमे, दत्तात्रय राजाराम हाके, महादेव छगन निबाळकर, आप्पा गोविंद कांबळे, गौतम अबांदास बागल. या प्रकरणी KarjatPolice ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायदा एक हजार आठशे सत्याऐंशीच्या कलम बारा अ अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. तपास पोलीस हवालदार प्रांजली साल्वे करत असून पोलीस निरीक्षक सोपान शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई पार पडली. तर कर्जत पोलिसांच्या या कारवाईमुळे परिसरातील अवैध जुगार अड्ड्यांना मोठा आळा बसण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.